बातमी राहुल गांधी यांच्या संदर्भातील. राहुल गांधी यांच्यावरती भाजपनं टीका केलेली आहे आणि भाजपच्या टीकेला काँग्रेसनं आता उत्तर दिलंय. भाजपच्या टीकेला काँग्रेसनं उत्तर दिलेलं आहे. राहुल गांधी यांच्यावर भाजपानं टीका केलेली होती आणि भाजपाच्या टीकेला काँग्रेसनं उत्तर दिलंय.
आणि Congress पार्टीचा आणि राहुल गांधीचा उद्याचा दौरा म्हणजे नौटंकी आहे. खरं तर अशा नौटंक्या करू नये. समाजाला न्याय देण्याकरता जास्तीत जास्त विधायक काय कार्य केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे त्या ठिकाणी दौरे करून, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी नौटंक्या करून काही महाराष्ट्राचं त्या ठिकाणी समाज हा त्यांना साथ देणार नाही. आम्ही सर्व मागासवर्गीय समाज, अठरा पगड जाती, ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी बौद्ध समाज असेल, हा सर्व समाज एकत्र आहोत. गुन्हा गोविंदांना नांदतो नांदतो आहे. एखाद्या घटनेतनं त्या ठिकाणच्या दुर्दैवी घटनेतनं त्या ठिकाणी थोडं त्या ठिकाणी वातावरण दूषित झालं आहे, पण निश्चितपणे आमचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे.
तर या हुकुमशाही आणि हिटलरशाहीच्या विरोधात कोणी येत असेल आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते येत असतील तर त्याला भाजपचा प्रदेशाध्यक्ष त्याला नौटंकी म्हणत असेल तर भाजप ही लोकशाहीवर विश्वास न ठेवणारी जी पार्टी आहे ती आज नाही, ती पहिलेपासूनच जेव्हा इंग्रजांचंही सरकार या देशामध्ये होतं त्यावेळेस याच भाजपचे मूळ सगळे जे होते ते इंग्रजाबरोबर होते आणि म्हणून त्यांना ही लोकशाहीच मान्य नाही.